नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत भरलं वांगं. आणि भरलं वांगं काय भन्नाट दिसतंय आणि भाकरीसोबत तर अप्रतिम असं लागतं. हे भरलं वांगं बनवण्यासाठी वाटणाचा वाटणाचा घाट घालायचा नाही, तर आपण दारातच हे वांग्याचे रोपं लावले आहेत आणि वांग्याला ब भरपूर असे फुलं लागलेत आणि वांगे पण भरपूर असे आलेले आहेत आणि कवळे कवळे लुसलुशीत ताज्या ताज्या वांग्याचा आपण आज भरलेले वांग्याची रेसिपी बनवणार आहोत. आणि अगदी साधी सोप्या कमी साहित्यात आणि खायला एकदम चवदार अशी आपण रेसिपी बनवणार आहेत. तर ही मी शोधून शोधून वांगे, कारण नवीनच आलेलं होतं आणि झाडं लाग म्हणजे नवीनच झाडंचं पहिल्यांदाच मी वांगे तोडत आहे, त्यामुळं शोधून चाललं आहे आणि बराच वेळ मला वांगे शोधण्यासाठी गेला. आणि भरलेलं वांग्याचं रेसिपी एवढी काही तयारी लागत नाही आणि त्यामुळं वांगे शोधायचे आणि कट करून, आणि घरामध्ये तर ऑलरेडी आपला मसाला ते तयारच असतो आणि आहे त्या साहित्यामध्ये आपण अशी चवदार वांगे भरल्या वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला पाहूया भरलेल्या वांग्याची रेसिपी. आता इथं खाण्यासाठी भरपूर काय असे आमच्या घरात माणसं नाहीत, त्यामुळं मी थोडेच पाच वांगे घेतलेले आहेत, छोटे छोटे नाजूक असे लुसलुशीत. आणि ते पहिल्यांदाच मी त्याचे देठ एक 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 इंच क कट करून घेणार आहे, कारण ते भरपूर असे लांब होत होतं. आणि देठ काटून झाल्यावर मधून असं कट करून घ्यायचे आणि मधून चार काप करायचे. चार काप केल्यानंतर काय होतं, भरण्यासाठी पण मसाला तितकासा म्हणजे आत पुरेपूर भरला जातो. आणि सगळे वांगे कट करून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं, कारण थोडंसं मीठ घालायचं म्हणजे वांगे काळे पडत नाही. शेंगदाण्याचं सारणामध्ये शेंगदाण्याचं कूट, घरगुती मसाला, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, द कांदा लसूण मसाला, मीठ हे सारं सगळं मसाले घेऊन एक जीव करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडासा लसूण, खोबऱ्याचा किस घालायचा आणि स थोडंसं पाणी घालून म्हणजे मिक्स करून घालता येईन, म्हणजे वांग्यामध्ये कापामध्ये घालता येईन अशा पद्धतीने त्यामध्ये घालायचं. तेल कढईत तेल गरम करायला ठेवल्यानंतर लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी चांगलं तडतडून येईपर्यंत, लसूण लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. त्यामध्ये आपण हे वांगे तळून घ्यायचे, छान असे तळून घ्यायचे, पाच दहा मिनटं मंद गॅसवर तळून घ्यायचे. नंतर उरलेला तो मसाला पण त्यामध्ये ॲड करायचा. छान परतून घेतल्यानंतर तुम्हाला हवे तेवढ्या प्रमाणात भाजी करायची किंवा सुकी भाजीचा भरलेला नुसता रस्सा न करता करायचा असेल तर अशा पद्धतीने करू शकता. धन्यवाद.